नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर इकडे आमच्या गावात थोडासा महिलांनी जो चमत्कार या ठिकाणी घडवून आणला आहे, तर खरोखरच पूर्ण व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर या गावचं जे स्थलांतर या ठिकाणी झालं आहे, पुनर्वसन झालं आहे, त्यामुळे इकडे काही गाव आमचं वरती आलं आहे आणि त्यामुळे थोडंसं महिलांनी मनावर घेतल्यामुळे इकडे काय आता बघा, आपल्याला पूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघायचा आहे की समोर काय घडलं आहे. तर जेव्हा या गावाचं इकडे पुनर्वसन स्थलांतर झाल्यानंतर गावात वरती एकही देवाची मूर्ती नव्हती, त्यामुळे महिलांनी अगदी मनावर घेऊन 8 ते 10 महिलांनी एका वर्षापासून या ठिकाणी वर्गणी जमा करायचा हट्ट या ठिकाणी त्यांनी धरला आणि घरोघरी जाऊन जी वर्गणी या ठिकाणी जमा केली. तर त्यामुळे घडलं काय की या ठिकाणी अगदी सुंदर अशी जी मारुतीची मूर्ती आहे तर ती या ठिकाणी आणली आणि सर्व गावकऱ्यां मिळून आज या ठिकाणी प्रतिस्थापना या मूर्तीची केलेली आहे. तर खरोखरच महिला जे करतात तर मनावर घेतल्यानंतर ते पूर्णच या ठिकाणी आता करून दाखवलं आहे. तर खरोखरच या आमच्या गावातील जे सरपंच आहेत, काय पोलीस पाटील, सरपंच, गावातील काही कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी खूप या ठिकाणी सहकार्यसुद्धा केलं आहे. खरोखर मंडळी, जे इकडे आता गावाचं स्थलांतर झाल्यामुळे एकही मूर्ती या ठिकाणी नव्हती आणि अगदी सुनसुना या इकडे वाटत होतं. त्यामुळेच इकडे बायांना वाटलं की आम्ही जो हरिपाठ वगैरे घेतो त्यामुळे असं जवळपास इकडे मंदिर असलं पाहिजे, म्हणून या ठिकाणी जो प्लॉटसुद्धा भरपूर असा या मंदिरासाठी ठेवला होता. त्यामुळे इकडे जे मूर्ती बसवायची आहे तर त्याची पूर्ण तयारी इकडे केली आहे. तर सकाळपासून असा रिमझिम पाऊस सुरू होता, पण गावकऱ्यांनी एकदम आपलं नियोजन करून ट्रॉलीमध्येच या ठिकाणी पूजासुद्धा केली आहे. आणि गावात सर्व लोकांना या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की ज्यांना पूजेला बसायचं आहे त्या आपल्या स्वखुशीने पूजेला बसू शकतात. तर अशा 7 जोड्या आपल्या गावाच्या सहकार्याने या ठिकाणी पूजेला सुद्धा बसवल्या होत्या. आमचे जे सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, ते सुद्धा आवर्जून या पूजेला हजर होते. अशा सर्वांच्या नियोजनाने या ठिकाणी ही पूजा संपन्न झाली आहे आणि खरोखरच सर्वच गावकऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं आहे. हा जो महिलांनी या ठिकाणी मूर्ती आणायचा जो आग्रह धरला तर त्याला पूर्ण गावांनी या ठिकाणी सहमती दिली आहे. आपल्या परिवर्गणीसुद्धा या दिली आहे मूर्ती आणण्यासाठी, काही मंदिराचं बांधकाम करण्यासाठी. तर असं या गावाचं पूर्ण सहकार्य या मूर्तीसाठी ठरलं आणि सर्वांच्या सहकार्याने आज बघा जे मूर्तीची स्थापना करायची होती तर आमच्या गावातील ह्या ज्या मायाताई आहेत, तर शिवसेना आघाडीच्या अध्यक्ष आहेत त्या आता सध्या, तर त्यासुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिल्या आणि त्यांनी या ठिकाणी जे मंदिराचं बांधकामासाठी किंवा गट्टू वगैरे काय तुम्हाला आणायचं असेल यासाठी 5 लाख रुपयाचा निधी पण मी उपलब्ध करून देते असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. खरोखरच महिलांना साथ जी भेटती तर महिलांचीच भेटती, तर हे या ठिकाणी नक्कीच दिसून आलं. आणि आमच्या गावातील पूर्ण बाया उपस्थित होत्या. आज काही कोणी शेतात सुद्धा गेलं नव्हतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी इकडे भूमिपूजन सुद्धा करण्यात आलं आणि खरोखर गावातील सर्व मंडळींनी या ठिकाणी सहकार्य केलं आहे. खरोखर काही जर कार्य करायचं जर म्हटलं तर महिलांच्या मागे हे पुरुष मंडळीसुद्धा असतात, तर हे या ठिकाणी स्पष्ट आपल्याला दिसत आहे. तर खरोखरच पूर्ण सहकार्य या गावा मिळून जी आम्ही या ठिकाणी मारुतीची मूर्ती आणली आहे. तर जवळजवळ आता 15 दिवस झाले ही मूर्ती या ठिकाणी आणून, परंतु जे भटजीने सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी स्थापना सुद्धा करण्यात आली आणि आता सुरू आहे आरती.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नाखाचित फारा तुझ गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडत मुकुट शोभतो बरा ऋणगुणते नो.
बामणांनी सांगितल्याप्रमाणेच या ठिकाणी पूजेचं सुद्धा साहित्य आणलं. सर्व हार वगैरे कालपासून महिलांची खूप अशी तयारी या ठिकाणी चालू होती आणि पूर्ण सामान या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलं. आणि बघा किती सुंदर छान अशी हनुमंताची जी मूर्ती आहे तिची स्थापना या ठिकाणी झाली आहे. तर खरोखरच एकदम या ठिकाणी असं प्रसन्न असं वातावरण तयार झालं होतं. तर बघा आमच्या महिलांनी एक नियोजन या ठिकाणी केलं होतं की आपण ज्या पोळ्या आहे आता ज्या महाप्रसाद या ठिकाणी वितरण करायचं आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता. तर सर्वच महिलांनी आपण पोळ्यासुद्धा घरीच टाकून देणार आहे, घरूनच बनवून देणार आहे. तर 5-5 किलो पीठ या ठिकाणी वाटण्यात आलं आणि असा स्वयंपाकसुद्धा आम्ही तिकडे करून दिला. आणि म्हणजे खूप छान प्रकारे या ठिकाणी नियोजन हे महिलांनी ठेवलं होतं की कसाच आपला जो खर्च आहे हा कमी या ठिकाणी झाला पाहिजे आणि जो पैसा आता हा उरेल हा नक्कीच आपण मंदिराच्या कामासाठी आपल्याला उपयोगी येईल. अशा प्रकारे या ठिकाणी नियोजन हे महिलांचं होतं आणि खरोखरच महिलांचं जे नियोजन असतं ते खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काटकसरीने नियोजन महिला करत असतात. तर बघा, अशा सर्वच घरपरत महिलांनी इकडे चपात्यासुद्धा टाकून दिल्या होत्या. अशा पद्धतीने खूप छान प्रकारे इकडे या ताई सांगत होत्या की नक्कीच जे जे माझ्याकडून प्रयत्न होईल ती ती मदत मी नक्की इकडे करणार आहे आणि जे तुम्ही केलं ते अगदी व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पूजा वगैरे गावातील मंडळींनी सुद्धा केली आणि अशा प्रकारे या ठिकाणी महिलांच्या सहकार्याने इकडे मंदिराची.
कोणत्याही ठिकाणी असं देवाचं जर कार्य जर असलं तर आपण असं सरळ हाताने या ठिकाणी वर्गणीसुद्धा दिली पाहिजे, कारण सगळंच आपलं नसतं, काही देवाचं सुद्धा या ठिकाणी वाटा नक्कीच असतो. म्हणून सर्वांनीच देवासाठी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी काटकसर न करता सरळ हाताने वर्गणी दिले पाहिजे. आणि आता सुरू होणार आहे महाप्रसादाचं
तर अगदी महाप्रसादसुद्धा या ठिकाणी आता वाटप सुरू आहे. सर्व गावकरी मंडळी आमची पूर्ण गाव या ठिकाणी चुलपण असं आमंत्रण हे गावकऱ्यांना होतं आणि असे खूप छान पद्धतीने या ठिकाणी जी मारुतीरायाची जी मूर्तीची स्थापनासुद्धा झाली आहे. असा माझा आजचा ब्लॉग होता. तर कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.